ठीक आहे, सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, चार ऑगस्टच्या द हिंदूच्या अनालिसिसमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज चार आर्टिकल आपण डिस्कस करू. पहिलं आहे की वर्ल्ड बँक क्लासिफाय कसं करते कंट्रीजना इन्कम इन्कमनुसार, आपण ज्याला म्हणतो की small income country, middle income country. त्यानंतर सेकंड नंबरला आहे A I designated proteins to generate immune cells. A आयने डिझाईन केलेले प्रथिनं जे आहे त्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती कशा प्रकारे वाढवता येईल. त्यानंतर यू पी I revolt, म्हणजे जे काही कर्नाटकामध्ये जास्त यू पी आय ट्रान्झॅक्शन झालेत म्हणून जी एस टी नोटिसा आल्यात, त्याबद्दल आपण बघणार आहोत. आणि चार नंबरचं सगळ्यात महत्त्वाचं आहे बायोफोर्टिफाईड पोटॅटोज, जे भारतातल्या मार्केटमध्ये येणार आहेत, त्याबद्दल आपण बघूया थोडंसं डिटेलमध्ये. यावर तुम्हाला प्रिलिम्सला प्रश्न येईल आणि जी एस थ्रीमध्ये देखील प्रश्न येईल. बघा मित्रांनो, आता इथं जे आर्टिकल मी सिलेक्ट केलेले असतात, मला जसं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचे आर्टिकल कोणते आज चार जे आर्टिकल आहे, सगळ्यात महत्त्वाचे आर्टिकल चार कोणते आहेत ते आर्टिकल मी ते सिलेक्ट करतो आणि यावर तुम्हाला डेफिनेटली प्रश्न येईल म्हणजे येईल. आणि माझा अजून एक तुम्हाला सांगणं आहे, ज्यांनी अजून आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी तो सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा. आपण आर्टिकलला सुरुवात करूया. आर्टिकलचं नाव आहे How does World Bank classify countries by income. तर प्रश्न कुठे येईल तुम्हाला? प्रिलिम्समध्ये प्रश्न येईल आणि जी एस थ्रीमध्ये देखील तुम्हाला प्रश्न येईल. बघा, जागतिक बँक देशांच्या उत्पन्नावर आधारित वर्गीकरण कसे करते? बघा, मग आता कसं आहे, प्रति व्यक्ती सकल राष्ट्रीय उत्पन्नावर आधारित असतं. बघा, G N I gross national income per capita, G D P नाही, आधारित देशांचे चार उत्पन्न गटामध्ये वर्गीकरण होते. मग हा प्रिलिम्सचा प्रश्न आहे तुमचा. कमी उत्पन्न गट कुठपर्यंत आहे? तर अकराशे पस्तीस डॉलरपर्यंत कमी उत्पन्न गट, अकराशे पस्तीस अकराशे छत्तीस ते चार हजार चारशे पंच्याण्णव डॉलर निम्न मध्य उत्पन्न गट. तर भारत जो आहे तो ह्या गटामध्ये येतो. त्यानंतर उच्च मध्यम उत्पन्न गट चार हजार चारशे शहाण्णव तर तेरा हजार नऊशे पस्तीस डॉलर आणि त्यानंतर उच्च तेरा हजार नऊशे पस्तीस डॉलरपेक्षा अधिक जे काही कंट्रीज आहेत त्यांना आपण उच्च उत्पन्नामध्ये येणाऱ्या कंट्रीज म्हणू. ही प्रणाली कार्य कशी करते मग? तर G N I per capita म्हणजे देशातील नागरिकांचे सरासरी उत्पन्न, ज्यामध्ये परदेशातून मिळणारे उत्पन्न देखील समाविष्ट असते. हे तर कन्सेप्ट माहिती आपल्याला, जी डी पी आणि G N I. G N I म्हणजे जे बाहेरचं इन्कम येणार आहे ते देखील आपण कॅल्क्युलेट करतो त्यामध्ये. प्रत्येक देशात प्रत्येक देश स्थानिक चलनामध्ये जी एन आय रिपोर्ट करतो. ठीक आहे, स्थानिक चलनामध्ये जी एन आय रिपोर्ट करतो, जे जागतिक बँक विनिमय दराच्या आधारे यू एस डॉलर्समध्ये रूपांतरित करते. एक्सचेंज रेटनुसार जागतिक बँक काय करते की यू एस डॉलर्समध्ये त्याला कन्व्हर्ट करते आणि मग डिसाईड करते की कोणता देश कोणत्या उत्पन्नाच्या कॅटेगरीमध्ये येतो. वर्गीकरण निश्चित मर्यादावर आधारित असते, इतर देशांशी तुलना करून नव्हे, तर तर ही पद्धत सापेक्ष नसून निश्चित आहे. ठीक आहे, बघा आता इथे थोडंसं ट्रान्सलेशन चुकलं माझं, पण हे लक्षात घ्या तुम्ही की ही पद्धत जी आहे ती ॲब्सोल्यूट आहे, इतर देशांशी आपल्याला याची तुलना नाही करायची. ठीक, आणि मर्यादा दरवर्षी जागतिक महागाईनुसार अद्ययावत केल्या जातात.
उत्पत्ती व विकास, ओरिजिन आणि इव्हॉल्युशन, म्हणजे कधी सुरू झालं हे उत्पन्न कॅटेगरीचं, तर ही प्रणाली एकोणीसशे ऐंशीच्या उत्तरार्धात सुरू झाली आणि सुरुवातीला ती जागतिक बँकेच्या कर्ज धोरणाशी जोडलेली होती. म्हणजे जर लो इन्कम कंट्री असेल तर त्याला वर्ल्ड बँक जे आहे ते ग्रांट्स द्यायची, लोन्स द्यायची आणि त्या धोरणाशी ही निगडीत होती. बघा, कमी उत्पन्न कमी आणि मध्यम उत्पन्न गटातील सीमा ही अनुदानात्मक कर्जासाठी पात्रता दर्शवण्यासाठी वापरली जायची, बरोबर आहे. त्यानंतर त्यावेळच्या उत्पन्नावर विधारित वितरणावर आधारित आणखी दोन अतिरिक्त मर्यादा समाविष्ट करण्यात आल्या, उच्च मध्यम आणि उच्च. आज या प्रणालीचा कर्ज देण्याशी थेट संबंध नाही, परंतु डेटा संदर्भात ही प्रणाली जी आहे ती अजूनही महत्त्वाची आहे आणि वापरली जाते इंटरनॅशनल लेवलला आणि स्टेट लेवलला देखील इकॉनॉमिक्सच्या रिसर्चमध्ये. मग वेळोवेळी होणारे बदल, जर एखादा देशाचा जी एन I प्रति व्यक्ती एखाद्या मर्यादे मर्यादेला ओलांडतो तर त्या देशाचे वर्गीकरण पुढील वर्षी बदलले जाते. जसे की दोन हजार चौदाला भारत जो आहे तो लो इन्कम कॅटेगरीमध्ये होता, आता आपण मध्य इन्कम कॅटेगरीमध्ये आहोत. गटांमध्ये हालचालीची कारणे, खऱ्या उत्पन्नातील वाढ किंवा घट होते, काही देश खाली देखील गेलेले आहेत, त्याचे उत्पन्न त्याचे एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला. चलन विनिमय दरातील बदल, लोकसंख्येच्या आकडेवारीतील सुधारणा, बहुतांश देशांनी कालांतराने उच्च उत्पन्न गटामध्ये प्रगती केली आहे, मग त्यामध्ये भारत देखील आहे, पण काही मागे देखील गेलेले आहे. बघा सिरिया आणि येमेन, बघा मागच्या बऱ्याच वर्षापासून दहा ते पंधरा वर्षापासून हे जे देश आहे ते क्रायसिसमध्ये आहे, जे दोन हजार सतराला निम्न मध्य उत्पन्न गटातून कमी उत्पन्न गटात गेलेले आहे. ठीक आहे. मग जगाच्या लोकसंख्येचे वितरण कसे आहे, तर जगातील सदोतीस टक्के लोकसंख्या कमी उत्पन्न देशामध्ये होती दोन हजार चारला, दोन हजार चोवीस मध्ये ही संख्या दहा टक्केपेक्षा कमी झालेली आहे. बघा मग ओव्हरऑल जगाची प्रगती झाली का, तर झाली. बघा सदोतीस टक्के लोकसंख्या कमी उत्पन्न देशामध्ये राहायची, ती आता दहा टक्के झालेली आहे. ठीक आहे, हा डेटा होता वर्ल्ड बँकचा, हा तुम्हाला G S two G S थ्रीमध्ये देखील महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला प्रिलिम्समध्ये देखील महत्त्वाचा आहे. बघा मग आता हे दोन हजार चौदाचं क्लासिफिकेशन आहे. भारत बघा मग कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, तर भारत लो इन्कम कॅटेगरीमध्ये आहे. चायना कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, लोअर मिडल इन्कम कॅटेगरीमध्ये आहे. बघा दोन हजार चोवीसला कसं चेंजेस झाले, तर इंडिया जे आहे ते low income to lower middle इन्कममध्ये गेला आणि चायना बघा lower middle to upper middle कॅटेगरीमध्ये गेला. हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. दुसरं आर्टिकल बघा, Scientist use A I designated proteins to generate immune cells. तर जी एस थ्रीमध्ये बायोटेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला हा प्रश्न येईल, प्रिलिम्समध्ये देखील येईल. वैज्ञानिकांनी ए I design प्रथिनांचा वापर करून रोगप्रतिकारक पेशी निर्माण केलेल्या आहेत. ठीक आहे, तर आसामचे हे रुबेल मोत आहे, यांच्या नेतृत्वाखाली चोवीस वैज्ञानिकांच्या गटाने ही काही जी काही आहे रिसर्च तो केलेला आहे. हे प्रथिने नॉच सिग्नलिंग, बघा ही तुमची प्रिलिमची कन्सेप्ट आहे, हे प्रथिने नॉच सिग्नलिंग मार्गाला उत्तेजित करतात, ज्यामुळे टी सेल्स, टी सेल्स म्हणजे कोण असतात की ज्या रोगप्रतिकारक सेल्स आपण त्याला म्हणू किंवा रोगप्रतिकारक शक्ती आपल्या बॉडीमध्ये निर्माण करतात, म्हणजेच व्हायरल संसर्ग, कर्करोग विरोधात लढणाऱ्या अत्यावश्यक रोगप्रतिकारक पेशींचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन शक्य झालेले आहे या नॉच सिग्नलिंगमुळे. ठीक आहे, ही प्रथिने नॉच सिग्नलिंग मार्गाला उत्सर्जित करतात, उत्तेजित करतात.
टी सेल ह्या डब्ल्यू बी सी जे आपण म्हणतो त्याला व्हाईट ब्लड सेलचा एक प्रकार आहे. मुख्य मुद्दे बघा यामध्ये काय आहे, तर नॉच सिग्नलिंग ही पेशीपासून पेशीपर्यंत संवाद होणारी प्रणाली आहे. पेशी सेल टू सेल कम्युनिकेशन करणारी एक सिस्टीम आहे. ती सेल डिफरन्शिएशन प्रोजेनिटर पेशींपासून टी सेल टी पेशी तयार करण्याचे नियमन करते ही नॉच सिग्नलिंग. अभ्यासासाठी नॉच सिग्नलिंग परिणामकारक रेणवीय ॲक्टिव्हेटर शरीरात वापरता येतील असे अस्तित्वात या अभ्यासाआधी या अभ्यासाआधी ही नॉच सिग्नलिंग वापरून आपण जे काही ॲक्टिव्हेशन आहे ते बॉडीमध्ये करू शकू का हे आधी माहिती नव्हतं आपल्याला, पण आता ते शक्य झालेलं आहे. आणि मग इनोव्हेशन बघा, वैज्ञानिकांनी ए आय आधारित प्रथिनं डिझाईन करून तंत्रज्ञान प्रथिन डिझाईन तंत्रज्ञानाचा वापर करून सोल्युबल नॉच सिग्नलिंग सानुकूल ग्रंथालय तयार केले आहे. याला आपण लायब्ररी म्हणू, इंग्लिशमध्ये याला लायब्ररी म्हटलंय, मराठीमध्ये ग्रंथालय म्हणत नसेल, दुसरं काहीतरी म्हणत असेल, ठीक आहे. तर लायब्ररी आपण ज्याला म्हणतो, एक लायब्ररी तयार केलेली आहे, एक सिस्टीम तयार केलेली आहे. हे क्षेत्र दोन हजार चोवीसचा बघा, दोन हजार चोवीसचा जो नोबेल पुरस्कार भेटलेला होता रसायनशास्त्रातला, केमिस्ट्रीमधला, डेव्हिड बेकर, डेमिस हसाबिस आणि जॉन जम्पर याला राज्यसेवेने एम पी एस सीने ऑलरेडी प्रश्न विचारलेला आहे याच्यावर. दोन हजार चोवीसचा नोबेल जो आहे त्याच्यावर प्रश्न विचारला आहे रसायनशास्त्राचा, ठीक आहे. तर इथे सांगायचं हे आहे मला की नॉच सिग्नलिंगशी रिलेटेड हे होतं. ए I design प्रथिनांनी नॉच सिग्नलिंगचा यशस्वीरित्या सक्रिय केलेले आहे. आणि बायो रिॲक्टरमध्ये, बायो रिॲक्टर म्हणजे काय असतं, अशी एक सिस्टीम असते कृत्रिम, जिथे आपण बायोलॉजी बेस्ड उत्पादनं मोठ्या प्रमाणे प्रोड्यूस करू शकतो, जे कार्स कार टी सेल थेरपीसाठी वाढती गरज भागवते. म्हणजे टी सेल आपण जर मोठ्या प्रमाणात बायोरिॲक्टरमध्ये जर प्रोड्यूस केले तर कार टी सेल जी थेरपी आहे जी कॅन्सर पेशंटसाठी वापरली जाते तिची गरज हे भागवू शकतात टी सेल्स. निष्कर्ष काय आला या प्रयोगामधून, जेव्हा हे ऑर्गॅनिस्टिन्स बघा, जेव्हा हे काही जे काही द्रव्य आहे ते उंदरांना दिलं गेलं तेव्हा टी पेशींचा प्रतिसाद अधिक मजबूत झाला आणि स्मृती, ज्याला आपण मेमरी टी सेल म्हणतो, त्यांची संख्या वाढली, ज्या दीर्घकालीन रोगप्रतिकारक क्षमतेसाठी आवश्यक आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला जी एस थ्री आणि जी एस प्रिलिम्समध्ये देखील प्रश्न येईल. हे त्याचं कन्क्लुजन म्हणू आपण. महत्त्वपूर्ण संशोधनामुळे आता नॉच सिग्नलिंग प्रभावीपणे सक्रिय करणे प्रथमच शक्य झालेले आहे आणि यामुळे इम्युनोथेरपी, ज्याला आपण cart car T cell therapy म्हणतो, त्याच्यामध्ये लसींचा विकास आणि रोगप्रतिकारक पेशींच्या पुनरुत्पादनासाठी नवे मार्ग खुले झालेले आहेत. कशामुळे, तर या ए I designated प्रोटीन्समुळे, प्रथिनांमुळे आपण त्याच्या थ्रू काय करणार आहे, तर नॉच सिग्नलिंग जी प्रोसेस आहे, सिस्टीम आहे, तिला आपण ॲक्टिव्हेट करू आणि त्याच्यामुळे आपण टी सेल जी आहे त्याचं मोठ्या प्रमाणावर प्रोडक्शन करू. हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. ठीक आहे, बघा <clears throat> जे काही कर्नाटकामध्ये यू पी आयच्या संबंधित यू पी I transaction जास्त झाले म्हणून G S T G S T notice आलेल्या आहेत आणि त्याचे इम्पॅक्ट्स काय होऊ शकतात तर ते ह्या आर्टिकलमध्ये दिलेलं आहे. प्रश्न कुठे येईल तर जी एस थ्रीमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेशी संबंधित मुद्दे आणि इन्क्लुझिव्ह ग्रोथशी संबंधित मुद्दे यावर तुम्हाला प्रश्न येईल. कर्नाटकातील हजारो लघु व्यापारी यू पी I नाकारत आहे. कारण काय, त्यांना अनपेक्षित जी एस टी नोटीस आलेल्या आहेत आणि त्यांचे जे व्यवहार होते त्या जी एस टीच्या ब्रॅकेटमध्ये येत नसूनही त्यांना नोटीस आलेल्या आहेत. मग व्यापाऱ्यांनी काय केलं, क्यू आर कोड काढून येथे यू पी I स्वीकारले जाणार नाही असे बोर्ड लावले आहे. याचा लॉंग टर्म इम्पॅक्ट खूप जास्त आहे. बघा, आत्ता तर कर्नाटकमध्ये हे सगळं झालेलं आहे, पण हळूहळू भारताची जी बाकीची राज्य आहेत तिथे देखील हे होऊ शकतं. ठीक आहे, म्हणून हे आर्टिकल किंवा ही जो ही जी काही मुद्दा आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. दोन हजार पंचवीस बावीस ते पंचवीस दरम्यान चाळीस लाखाहून अधिक किंवा वीस लाखाहून अधिक यू पी I व्यवहार करणाऱ्या नोंदणीकृत नसलेल्या व्यवसायावर ही कारवाई झालेली आहे असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे, कर्नाटका गव्हर्नमेंटचं. अधिकाऱ्यांनी हे नेहमीचे तपास, रेग्युलर एक एन्क्वायरी आहे असं म्हटलेलं आहे अधिकाऱ्यांनी. मग यामध्ये व्यापाऱ्यांना कोणत्या अडचणी आल्या? नोटिसांमध्ये खरेदी पावत्या मागवलेल्या आहेत, नोंदणी प्रमाणपत्रे, बँक स्टेटमेंट्स अशी कागदपत्रे मागवली आहे जी लघु आणि सूक्ष्म व्यापाऱ्यांकडे सहसा नसतात. बरेच व्यापारी हंगामी रोख व्यवहार करणाऱ्या बाजारात काम करत असल्यामुळे त्यांना जी एस टी नियमावलींची माहिती नाहीये. परिणाम काय होऊ शकतो तर यू पी I आणि इतर डिजिटल व्यवहारांना मोठ्या प्रमाणावर नकार देतील. कोण तर हे जे लघु आणि सूक्ष्म व्यापारी आहेत ते लघु व्यापारी, फेरीवाले, ऑटोचालक पुन्हा फक्त रोखीच्या व्यवहारांकडे वळले आहेत कर्नाटकामध्ये. आणि ग्राहक विशेषतः कॉलेजमधील तरुण तरुणी पुन्हा रोख रक्कम बाळगण्याच्या त्रासात सापडले आहे. जे की रोख रक्कम बाळगण्याचा त्रास व्हायचा अगोदर, त्याला आपण पुन्हा स्वीकारणार आहोत. ठीक आहे, म्हणजे ज्या आधीच्या अडचणी त्या पुन्हा आपल्याला भेडसावणार आहेत. शासकीय प्रतिक्रिया, मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, दूध, भाजीपाला, फळे, मांस यासारख्या करमुक्त वस्तूंवर कर लावला जाणार नाही, म्हणजे जी एस टी कर लावला जाणार नाही. पृथ्वीची पूर्वीची थकीत रक्कम माफ केली जाईल कधी, जर व्यापाऱ्यांनी जी एस टी नोंदणी केली तर. वेळीच कर भरण्याकरिता सहाय्य आणि मदतीसाठी हेल्पलाईन देखील पुरवली जाईल. तज्ज्ञांचे मत काय आहे तर हे डेलॉइटचे जे गृहस्थ आहेत त्यांनी काय म्हटलं की जरी वस्तू करमुक्त असल्या तरी डिजिटल व्यवहार केल्यावर तपासणी शक्यता वाढते. ठराविक मर्यादेपेक्षा जास्त डिजिटल ट्रान्झॅक्शन झाल्यास नोंदणी तपासल्या जातीलच. ठीक आहे, मग याचे दूरगामी परिणाम काय होऊ शकतात? कर्नाटक जे दुसऱ्या क्रमांकाचं जी एस टी भरणारं राज्य आहे तिथे आता या व्यापाऱ्यांना अडचणी सहन कराव्या लागत आहेत. तर ही घटना भारतीय डिजिटल अर्थव्यवस्थेतील मूलभूत संघर्ष दाखवते. मूलभूत संघर्ष म्हणजे काय, एक एका ठिकाणी आपण म्हणतोय की फायनान्शियल ट्रान्झॅक्शनमध्ये पारदर्शकता पाहिजे आणि दुसरं जे असंघटित क्षेत्र आहे, अनऑर्गनाइज सेक्टर आहे, त्यांचं जे उपजीविकेचं संरक्षण आहे त्यामध्ये देखील हे ताण निर्माण करू शकतं. इतर राज्यांनाही अशीच परिस्थिती उद्भवू शकते कारण डिजिटल पेमेंटचा वापर झपाट्याने वाढत आहे. ठीक आहे, तर हे त्याचं अनालिसिस होतं ज्या जी एस टी नोटीस आलेल्या आहेत कर्नाटकमध्ये त्यामध्ये. आजचा शेवटचा आर्टिकल बघा, bio fortified potatoes with added iron to hit Indian market soon. तर जी एस थ्रीच्या बायोटेक्नॉलॉजीच्या घटकामध्ये तुम्हाला प्रश्न येईल आणि प्रिलिम्समध्ये देखील प्रश्न येईल.
तर प्रिलिम्समध्ये कसा प्रश्न येऊ शकतो, तर की जी बायो फोर्टिफाईड पोटॅटोज आहेत त्यामध्ये कोणत्या संघटना इन्व्हॉल्ड आहेत आणि बायो फोर्टिफाईड केलेलं आहे म्हणजे फोर्टिफाईड कोणतं न्यूट्रिएंट केलेलं आहे, तर ते आयरन केलेलं आहे. बायो फोर्टिफाईड बट बटाटे काय आहेत, तर पोषणदृष्ट्या समृद्ध केलेले, आपण फोर्टिफाईडला समृद्ध म्हणून केलेले बटाटे आहेत जे निवडक संकर पद्धतीने विकसित करण्यात आलेले असून त्यामध्ये विशेषतः लोह या अत्यावश्यक सूक्ष्म पोषकाचे प्रमाण वाढवतो. महत्त्वाचं काय आहे, तर भारतामध्ये माहिती आहे की आपल्याला लोहाची कमतरता खूप जास्त आहे, स्पेसिफिकली महिलांमध्ये जो आपण ॲनेमिया म्हणतो, ठीक आहे, लोहाच्या कमतरतेमुळे होणारा ॲनेमिया आणि इतर सूक्ष्म पोषक तत्वांच्या कमतरतेची समस्या ही एक गंभीर सार्वजनिक आरोग्य समस्या आहे भारतामध्ये आणि हे बटाटे त्या समस्यावर प्रभावी तोडगा ठरू शकतात. व्हिटॅमिन ए मुळे व्हिटॅमिन ए युक्त रताळे ऑलरेडी मार्केटमध्ये आहेत भारतामध्ये. कुठे कुठे आहेत तर कर्नाटक, आसाम, पश्चिम बंगाल आणि ओडिसामध्ये आहे. ठीक आहे, ते बायोफोर्टिफाईड रताळी आहेत किंवा आपण त्याला स्वीट पोटॅटो म्हणतो. तो एक यशस्वी नमुना ठरलेला आहे आणि त्याच आधारावर आपण आता बायोफोर्टिफाईड बटाटे आणण्याचा प्रयत्न करत आहोत. मग यामध्ये international potato centre C I पीची भूमिका महत्त्वाची आहे. तर हा प्रिलिमचा प्रश्न आहे तुमचा. प्रिलिमचा देखील पॉईंट आहे की याचं मुख्यालय कुठे आहे, तर पेरू या ठिकाणी आहे. सी I P हे बटाटे आणि रताळे यासारख्या कंद पिकांवर संशोधित करते. ठीक आहे, सी I P भारतातील नवीन उपक्रम. तर या सी आय पीनेच भारतात नवीन उपक्रम सुरू केलेला आहे किंवा करणार आहे. तर काय, उत्तर प्रदेशातील आग्राजवळ दक्षिण एशियाई प्रादेशिक दक्षिण एशियाई प्रादेशिक केंद्र स्थापन करत आहे. कुठे, आग्र्याजवळ. तर हे केंद्र इंडो गँगेटिक मैदानामध्ये म्हणजेच जगातील सर्वात मोठ्या बटाटा उत्पादन क्षेत्रात असणार आहे, ते महत्त्वाचं आहे. आग्रा का, तर बटाटा पट्टा आहे, पोटॅटो बेल्ट आपण ज्याला म्हणू, ओळखल्या जाणाऱ्या भागात हे केंद्र स्थापल्यामुळे कृषी नवकल्पनांना आणि प्रभावी कामगिरीस उत्तर उत्तम संधी उपलब्ध होईल. भारतासोबत सहकार्य, तर या सी आय आरने काय केलंय, सी आय पीने सॉरी जर्मप्लाझम शेअरिंग केलेलं आहे. म्हणजे जे जनुक आहेत ते भारतासोबत शेअर केलेले आहे. लोह लोह तत्वयुक्त बटाट्यांचे जर्मप्लाझम जे आहे ते I C R G I C R G बटाटा आपली रिसर्च सेंटर आहे शिमला येथे, त्यांच्यासोबत शेअर करण्यात आलेला आहे शिमला. तर हा देखील तुमचा प्रिलिमचा पॉईंट आहे. जुळून घेण्याची प्रक्रिया, पेरूमध्ये ज्या जातीला मंजुरी देण्यात आलेली आहे तिचे भारतीय हवामान आणि जमिनीशी सुसंगतता तपासली जात आहे सध्या. सरकारी करार काय, जुलै दोन हजार पंचवीसच्या अखेरीस कृषी मंत्रालयाने या सी I P सोबत औपचारिक करार केलेला आहे हे बटाटे प्रोड्यूस करण्यासाठी. भारतीय शेतकऱ्यांना काय फायदा होईल, तर कमी रासायनिक इनपुटमध्ये चांगले उत्पादन होईल या फोर्टिफाईड बटाटोमुळे. अन्न प्रक्रिया आणि मूल्य साखळीमध्ये सहज बसू शकतात हे बटाटे, उच्च उत्पादकता आणि चांगला बाजारभाव भेटेल. सी I पीचे योगदान, बियाणे पुनरुत्पादन व वितरण व्यवस्था निर्माण करणे, खाजगी कंपन्यांना आणि सार्वजनिक संस्थांशी भागीदारी तयार करणे, योग्य जातींचे दर्जेदार बियाणे शेतकऱ्यांना संपूर्ण बाजार साखळी जी कंप्लीट व्हॅल्यू ॲडिशन चेन आहे किंवा व्हॅल्यू चेन आहे त्यात त्यात शेतकऱ्यांना पूर्ण मदत करणार आहे. पोषण व सार्वजनिक हितावर लक्ष.
सी आय पीचा उद्देश काय आहे मग यामध्ये? तर भारतातील गरीब मुले आणि इतर असुरक्षित गटांना पोषणयुक्त बटाट्यांची उपलब्धता करून देणे, ज्याला आपण हिडन हंगर म्हणतो. ठीक आहे, हिडन हंगर टार्गेट करण्याचा सी आय बीचा हा उद्देश आहे. ठीक आहे, आणि मग आपण ह्याच्याच याच्याच माध्यमातून जे middle day mid day meal scheme आहे ती देखील आपण त्यामध्ये देखील बटाटे, फोर्टिफाईड बटाटे वापर करू शकतो आणि सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये देखील वापर करू शकतो. स्थानिक आणि मोठ्या प्रमाणात राबवता येणारे हे उपाय आहेत जे बालकातील कुपोषण आणि लपलेली भूक, आपण ज्याला हिडन हंगर म्हणतो, ते कमी करण्यास हातभार लावू शकतात. आणि मी तुम्हाला सांगितलं की प्रादेशिक कार्यालय होणार आहे आग्रा या ठिकाणी सी आय पीचं, तर त्याच्यासाठी एक समन्वय समिती असणार आहे. प्रादेशिक म्हटल्यानंतर बाकीचे देखील देश आहे यामध्ये, बाकीचे कोणते कोणते देश आहेत तर भारत, नेपाळ, भूतान आणि बांगलादेश हे चार देश आहेत सबकॉन्टिनेंटमधले. हे दक्षिण एशियातील अन्न सुरक्षा आणि कृषी नवकल्पनांबाबतचे सामायिक उद्दिष्ट साध्य करण्याचा एक प्र प्रयत्न दर्शवते. ही समन्वय समिती असणार आहे या चार देशांची. खाजगी क्षेत्रातील वाढती गुंतवणूक आणि यामुळे काय होणार आहे की युरोप आणि उत्तर अमेरिकेतील बटाटा कंपन्या भारतात सक्रियपणे गुंतवणूक करू शकतात. या वाढत्या व्यव वाढत्या व्यावसायिक स्वारस्यामुळे भारताच्या अंतर्गत व्यापार आणि अन्न प्रक्रियेमध्ये देखील कॅपॅसिटी निर्माण होईल, आर्थिक क्षमता निर्माण होईल. मग आपल्यासाठी कन्क्लुजन आहे, दीर्घकालीन उद्दिष्ट काय असू शकतात? पोषणयुक्त आणि हवामान सहिष्णु, आपण ज्याला क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर म्हणतो, त्या दृष्टीने बटाटा जातींची निर्मिती होईल. भारतात विविध हवामान झोनसाठी अनुकूल बियाणे पुरवठा साखळी तयार होईल. शाश्वत आणि शेती केंद्रित पोषणाभिमुख कृषी प्रणाली तयार होईल. तर हे होते आजचे महत्त्वाचे चार आर्टिकल आपले. भेटूया पुढच्या सेशनमध्ये.